आत्या याच्यात पैसे ठेवले होते मी कशाला आणला डबा देऊ हा हो। पैसे ठेवले होते ना या डब्यात तुला दे यांना संदोसरा डबा असेल बघ नाही मला आठवत मी याच्यातच ठेवले होते अगं पण मग मी कशाला जाऊ तिथं बघाय मी नाही पाहिलं गो बाय तुझं आता आपल्या दोघांशिवाय घरात कोण आहे दुसरं तुला लक्ष नसन बारीक चितमन आणि बघ बाई आत्या मी याच्यातच ठेवले होते पैसे मला आठवत ना घेतले काय तुम्ही नाही म्हण मी कशाला जाऊ बाई गे खरं खर सांगा नाही बाय मी नाही मी नाही पण कोणाच्या ना त्यात लाईट तुम्ही नाही घेतले मी नाही घेतले कोणी घेतले डब्यातून पैसे तुला लक्ष नसून जागे यांनी चोरले काय ती मला माहिती बघून घेतो आपल्या आपलं दोघ आता तुम्हीच घेतले त्या पैसे मला लागतय हे माझे खाते घेतले घेतले तुम्ही तुम्हीच घेतलेत बरेच आहे द्या मला लागते पैसे द्या कोडा ल जड्या उड बस करी लय नावाल <coughs> बर जाऊ तुम्ही नाही घेतले ना नाही घेतले तुम्ही आला असून घ्यायला मग माझ्या अवधी ठेवून काम लोकांना तर घरातले पैसे सुद्धा पुरत नाही एवढं लागत मग मागून घ्यायचे माणसांनी आला पाला चोराव का माणसाने बर पैसे घरातलं सुद्धा लोकांना ए तसला घालून पाडून बोलायचं नाही अजिबात नीट बोल घालून पाडून म्हणजे मग लोकांना पुराणा रुपये उपकाराला पैसे पैसे काय करते कोंबड्या काय पण तुझ्या पैशाला काय करायचे मला हा उपकाराला चोरले ना मला नाही गरज काय कोणाची घ्यायची गरज नाही म्हणून चोरले माझा चोर माझा अजून आज। हात पाय चालल्या तोवर काही गरज नाही मी मोदी बाग होते तुम्हाला लागत होते मला मागायचे ना पैसे अगं तुला तरी काय गरज आहे मागायची मला कुठं जायची काय करायचे तुझ्या तुम्हाला माहिती का लोकांच्या शेतात जाऊ जाऊ मी पैसे जमा केले होते चार महिन्यापासून जमा करत होते मी अगं नीट जी चरपूस करावा लेका पूज माझ्या तो दिला असला ते आता मला माहिती नाही ते कशाला घेतील बघ बाबा ही निस्ती तोंड पैसूच करीती बघन डब्यातले पैसे गेले माझे डब्यातले <laughs> पैसे यांनीच घेतले काय तोंड सांभाळून बोल तर मग आता कोण घेणार तुम्ही नाही मी नाही कोण आहे दुसरं अगं मीच घेऊन गेलो ते पैसे बघ काय हा कधी अगं काय झालं घरी कोण नव्हतं तुम्ही आणि ते ट्रॅक्टरवाला आहे ना अर्जंट माग लागला होता डिझेल ला पैसे पाहिजे म्हणून आणि माझ्याकडे पण नव्हते आणि बँका बंद येत आज म्हणून मी त्या डाब्यातले पैसे काढून दिले तुम्हाला सांगता नाही आलं का मला अगं सांगायला मला घरात अजून मी तुझं चालू पण झालं का र तू नव्हता तर माझा पार बुधबुधा पाडा तिने पैसे पैसे करू करू तू आता पार माझा येळ ही सोपी नाही भांडली पैसेसाठी काही नाही तर आपल्या बापाच्या घरून आणलं होतं इथंच होतं ना काष्टाचं म्हणजे तू भांडली आई सोबत पैशासाठी अहो मला वाटतं त्यांनी घेतली बिनविचार तर घेतले म्हणून म्हण अगं पैसे हरवले गेले तो भाग वेगळा पण तू ती चो चोरी चाळ घेते व्हाय थोडं थोडंफार तुला काय वाटतं का नाही आम्ही एवढ्याच एवढं झालं कोणच्या वाळ्या पाचोळ्यावर पाय नाही दिला आणि तुझं पैशाला काय करायचं आम्हाला अगं तुला थोडंफार तरी कळलं पाहिजे त्या आईने आम्हाला घडवलंय आणि ती काय चुकीचं शिकवण का कधी ती चुकीची वागली असते ना तर आम्ही हा चोर दरोडेखोरं झालो असतो मला वाटत आत घेतले म्हणून पण एवढं केलंय लहानाचं मोठं एवढं वागवलंय सांभाळ कुणासाठी केलंय तुम्हालाच आहे काय माझ्या यायची काय बांधून कोणासाठी करते जाणार आहे तुम्हाला <laughs> आता माझं खरंच चुकलं तू मला एवढं जीव लावलं मी किती बोलले तडा तडा माझ्या जीवाला बाल लागल्यासारखी बोलत बोलत चुकलं माझं माझ करा मला अगं एवढं केलंय तिने आपल्यासाठी काय स्वार्थ तरी आहे का त्या माऊलीच्या मनात जाताना सगळं आपल्यालाच देऊन जाणार आहे ती तिला संगण यायच अगं तिच्या मनात जर काय असतं तर तिने हे सगळं नाव करताना थोडा तरी विचार केला असताना हे आहे म्हणजे आई बापाने आपल्यासाठी सगळं मोकळं व्हायचं आणि तुम्ही त्यांनाच टोचून बोलायचं नाही आता चुकलं माझं तुम्ही मला एवढं मुलीसारखं जीव लावला पण मी तुमच्या चोरीचं आळ घेतलं खरंच मला माफ करा आता आता शब्द स्वाडा सला गेला घरी यायचा का तडा तडा बोललेलं जीवाला बाहेर लागलेला कसं घ्यायचा माघार हल्ल्याला मारते ओढ राहतो पण हे बोललेला शब्द एवढे वेत माफ करा आता मला आई तुझे पुरी सारखी ती जाऊ दे आता अग तू चूक बी अशी केली माफी मागे जोगी बी नाही ती माझ्या पुरी सारखी म्हणून मी इतके दिवस सांभाळ केलं पण त्याने एवढं म्हणावं का पोरगी म्हणलीस ती काय माझ्या टाइपातलं पैसे तू आज घेतला कोण नव्हता इथं लाज वाटली पाहिजे तुला अगं माफी माफी मी तरी कुठल्या तोंडाने मागू मला सुद्धा तोंड नाही तिला दाखवायला आता आता बस तू बोलत चुकलं मला माफ करा याच्या नंतर मी असं कधीच करणार नाही सास म्हणजे आई असते बारीक विचार करावा लागतो आपली तशी जगाची तुला आई ना आईला बोललीस ती कशी नाही मग तसच असते नवरीची आई नाही तुझी आई तर नवरीची फरक आहे का आता खरंच मी मनापासून माफी मागते तुमची मी परत नाही वागणार अशी बरं झालं असं बोललं चाललं तर नाही तर काय टेकायची म्हातारी बर झालं कांदांदा वरख मग चहा करते मी तुम्हाला घर चल करते अरे देवा आजी